नमस्कार मित्रांनो, आज तेजसनी गाडी घेतली 125 KTM Duke. तर तुम्ही बघू शकता, ही बघा, आणि तो तेजस तिकडे लांब आहे, लाजतोय. तर आज आपण बघूया ह्या गाडीचा रिव्ह्यू देऊया जरा, कशी आहे गाडी वगैरे. गाडीच्या रिव्ह्यूमध्ये पहिलाच एक सापडलं की गाडीची हेडलाईट जाम गरम होते. ही हारं बघा पूर्ण कोमेजलेत गरम होऊन, जी इकडची हारं आहेत ती पूर्ण कोमेजले, कारण का ही ह्यांनी हॉलिजन दिले, उजेड खूप येते पण तरी पण गरम खूप येते. आणि हा जो लुक बघाल ना हेडलाईटचा, तो पूर्ण नवीन आहे. गाडी एकदम चकाचक कंडिशनमध्ये, थोडाफार चिखल उडाला आता पावसाच चालू झाला म्हणून. तर चला एक राईड घेऊन बघूया गाडीची कशी आहे. दिसतंय मला तसं पण. साऊंड बघू शकता गाडीचा तुम्ही. फुल पाऊस पडतोय आता आणि पावसामध्ये गाडी चालवतोय. गाडीचा तर पिकअप तर भारी आहे एकदम. 125 सेगमेंटमध्ये पण गाडीचा पिकअप एकदम भारी आहे. हॉलिजनचा ॲक्च्युली फायदा तर आहे, पण ते हीटिंगसाठी त्यांनी काहीतरी केलं पाहिजे. खूप हीट होते ती LED बोलतोय हॉलिजन त्यांची. आणि आपण पूर्ण उपवनचा राऊंड मारणार आहे आता. मस्त आहे गाडी, सस्पेन्शन पण मस्त आहेत गाडीचे. 125मध्ये ही गाडी खूप चांगली आहे, कारण ॲव्हरेज तुम्हाला ही जवळजवळ हायवेला 46चा देते असं कंपनीकडनं तरी केलं आहे. आपण एक दिवस त्याचा mileage test पण करूया आणि मग समजेल आपल्याला कितीचा ॲव्हरेज येते. सध्या तर ही गाडी कालच डिलिव्हरी झाली गाडीची आणि आज बघतोय गाडी कशी आहे काय. मिरर वगैरे पूर्ण बाहेर आहेत, मागचं दिसायला बरं पडतंय. आणि हा कलर आहे तो व्हाईट कलर आहे आणि ऑरेंज कलरमध्ये पण एक येते अशी गाडी. व्ह्यू बघू शकता, गाडी आता फुल कंट्रोलमध्ये. पावसात पण गाडी जरा अशी सेफ वाटते चालवायला वगैरे.
हा, काय नाही, काय नाही, वांदे ना, वांदे ना, हळूहळू जाऊन दे.
डबल सीट जमते.
तर आता तेजसच्या मागे बसलोय. तेजस पण गाडी शिकतोय. फुल नंबर डायल करून ठेवलाय 121. हसतोय बघा तेजस. थांबव तेजस, पुढे पोरं क्रिकेट खेळतात. थांबव तेजस, पोरं मरतील. नाही जमते जमते हा तेजसला. मला अशी भीती नाही वाटत आहे त्या मागे बसायला.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
चालवते चालवते, शिकेल शिकेल, एक दिवस शिकेल. पूर्ण बघू शकता तेजस आणि मी बसलोय कसं. तेजस हसतोय बघा, पूर्ण दात बाहेर काढून हसतोय. <laughs>
Thanks.
तर मित्रांनो, या गाडीची इंजिन कॅपॅसिटी आहे 124.9 cc, म्हणजेच 125 cc आणि 6 मॅन्युअल स्पीडमध्येही येते, म्हणजे गिअरमध्ये. आणि सीटची हाईट आहे जी ही ती 800 mm आहे. आणि नंतर तिचा मॅक्स टॉर्क आहे जो 14.7 bhp आहे. तर असे हे गाडीचे फीचर्स आहेत. आणि आता हा 2024चा मॉडेल आहे आणि हा मॉडेल येतो आता E20मध्ये. आणि गाडीमध्ये हे काही मोड आहेत, जे इथे इंजिन ब्लिंक होतं ते म्हणजे इंजिनमध्ये काय जर प्रॉब्लेम आला तर. पण ॲक्च्युली आता गाडी चालू नाही, त्यामुळे ती लाईट ब्लिंक होते. आणि इथनं आपण मोड वगैरे सेट करू शकतो. सर्व्हिस किलोमीटर वगैरे इथनं दिसतील आपल्याला. आणि ट्रिप असे 2 ट्रिप भेटतात आपल्याला. आणि हा रोड, आणि इथनं आपण सेट करू शकतो. आणि मग प्रेस करून ठेवायचं होल्ड, तेव्हा तो सेट होतो. तर इथे आपल्याला फ्युल रेंज पण दाखवतात, किती किलोमीटर वगैरे झाली. इथे टाईम येतो. जरी इथे फ्युल एक गाडी दाखवली तरी चालेल. आणि इथनं आपण बघू शकतो अजून पुढे काय काय. हे ट्रिप टाईम आहे, हे एव्हरेज टॉप स्पीड जी आपली असणार ती इथे दाखवणार.